हे बघा हो भाजी तयार हरभऱ्याची.
कशी मस्त पैकी झाली भाजी.
मस्त पैकी म्हणजे काय झालं त्याला न व्हायला, सगळं घरचंच मटेरियल आहे म्हणल्यावर चांगलीच होणार भाजी. आणि हरभरा हे देशी आहे, चापा हरभरा वेगळा असतो, त्याला छोले म्हणते ती छोले लोता.
मग एवढं माहित होतं, ऐकून येत होतं, मग बोलायचं कोणी?
अगं तुझ्या संग बोलत बसलं तुझं चालूच असते, सारखं वाकडं बोलायचं आणि हीच करायचं. मग भांड्याला भांडं तटतं मानल्यावर तुझ्या संग बोललं का भांडणं होती ती.
म्हणजे सगळं ऐकलं या, कुठं होतं तुम्ही लक्ष देत होता?
हा, लक्ष द्यावंच लागतं, ऐकू येत नाही का तू? एवढ्या मोठ्यानं ओरडती म्हणल्यावर मी बाहेरच होतो, पावसाची चिरचिर चालू होती म्हणून घरात आलतो. आणि सांग कामी असते ती काय माणसं.
म्हणजे
माझी मी उठून सकाळपासून माझ्या माझ्या मार्गाने काम करतोय की तुला आहे का काम होतंय काय? आणि तुला कांदा चिरून द्यावं लागतो काय? हा, कांदा स्वतः चिरून घ्यायचा असतो भाजी बनवायला.
मग
तू मी जेव्हा भाजी बनवतो तेव्हा माझी मी सगळं मटेरियल घेतो का नाही? तुला इथं हाताखाली द्यायचं काय? कांदा चिरून द्या परत.
मग थोडी मदत म्हणून नका का, तुमचंच काय खरं काय?
मग माझंच खरं असतं, कारण की मी खोटं बोलत नाही. नाद करते का, यावं लागतं हरभऱ्याची भाजी खायला, उसळ उसळ.
खिलारवाडीला.
हा.
नमस्कार बहिणीनो भावानो, मी लागली करायला म्हणजे आमच्याच रानातलं हरभर, दिश हरभऱ्याची उसळ. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग, म्हणजे शुभ सकाळ. आणि आजचा दिवस सगळ्यांना आनंदाचा लागो, कारण आज आहे श्रावण, श्रावणाला सुरुवात झाली, त्यामुळं सोमवारी सोमवार करायचं परत. मग आता मग लागली बघा मी उसळ करायला. बाबा हे दिश हरभर आपलं बारीक एकदम, तसलं हाबरेट नाही तर बरं का, दिश येतं नाही तर माणसाला दे हरभर हाबरेट येतं, पण नाही तसं काय नाही. आणि ती खास करून आपल्या रानातल्या शेतातलं ऐकत नाही, घरचं आपला असा म्हणते ती ना ती. बघत चला आपण करूया. तेल वतलंय, जिरं टाकलंय, आता कांदा चिरलेला घेऊया टाकून आपण. आणि आपला बाबा दारातला कढीपत्ता, कढीपत्त्याशिवाय चव नाही आणि आरोग्याला पण चांगला आहे बरं का कढीपत्ता. त्यामुळं मी काय करते, सहसा भाज्यासने वापरते बरं का कढीपत्ता. तर कुणा कुणा झाडा म्हणजे दारात झाड आहे कमेंटमध्ये मला नक्की सांगा बरं का कढीपत्त्याचं झाड. कट कर घेतलाय कांदा तळायला, तोपर्यंत कसं आहे हरभऱ्याचं पण लय महत्व आहे. आणि मोड आलेली कडधान्य माणसानं खाऊ होती, कडधान्य खाल्ले की शरीराला मग ई जीवनसत्व, आता काय काय आहे ती बरं का जीवनसत्व बी म्हणा ए म्हणा, पण मला ती काय एवढं माहीत नाही, कारण शाळा सुटून चांगली पाच सहा वर्ष झाली, म्हणजे बारावी झाली तरी सातवी आठवीला ती अभ्यास होता, त्यामुळं एवढं काय लक्षात नाही माझ्या, जेवढं माहीत आहे तेवढं तुम्हाला मी सांगून टाकलं. त्यामुळं लागली बघा हरभऱ्याची भाजी करायला. माझी तर एवढी फेवरेट आहे, म्हणजे मला इतकी आवडती. ह्यांचं काय माहीत नाही, मी काय ह्यांचा विचार करत नाही, ह्यांनी खावं अगर ना खावं, पण आपण तर आपल्याला आवडते म्हणले करून घ्यावं. आणि कोथिंबीर पण घेतली आहे. आणि गावाकडचं वातावरण कसं असतं मित्रांनो, भारी असतं. रानात म्हणजे आपण काय पण करतो ना, माळवं, त्यात कोथिंबीर आली. आता एकतर पावसाचा दिवस आहे, त्यामुळं रानात एक नंबर असं माळवं येतं बघा. त्यामुळं वांग्याची रोपं म्हणा, कांदा, परत त्याला कोथिंबीर किंवा कुठल्या प्रकारच्या भाज्या असलेल्या, मग त्याच्यामध्ये मेथी शेपू असेल, मग असं ना आम्ही रानातच लावतो. मग मी काय अजून लावलं नाही, मी फक्त काय कोथिंबीर थोडी थोडी कुठं तर टोचली आहे. आणि कढीपत्ता जी म्हणताय ती तर आमच्या दारात मोठं झाड आहे, त्यामुळं काय अडचण नाही. हे असं गावाकडचं वातावरण असतं, म्हणून काय शहरातली कशी असते ती म्हणते ते आपलं गावाकडं असलेलं बरं. कसं शहरात सगळं विकत घ्यावं लागतं, मग त्यात फ्रेश भेटतं ना भेटतं, मग माणसाला काय वाटतं गावाकडं असतं म्हणजे रानातलं ताजं माळवं खायला मिळत असतं. ती पण असू द्या, कालच तुम्हाला मी म्हणलं मी हरभऱ्याची भाजी केलती, ती पण आमच्या रानातली हिरवी होती त्यावेळेस मी खुडून वाळू घालून एकदम व्यवस्थित बॉक्समध्ये पॅक करून ठेवली आहे, कारण जेव्हा मन होईल त्यावेळेस खाया येते बघा ती भाजी. नुसती लसणाची फोडणी जरी टाकली आणि आपली घरची तिखट चटणी असली ओरिजिनल लाल मिरचीची तर एकदम भारी लागते बघा. आणि आपला ता कांदा तळत आलाय. आणि मी काय कुठला मसाला ते वापरणार नाही, एकदम सिंपल साध्या पद्धतीनं करणार आहे. थोडा थोडं इसूर म्हणजे तिखट टाकून, कांदा आपलं ही टाकून आणि शेंगदाण्याचं कूट टाकून अशी मस्तपैकी उसळ करणार आहे बघा. तर मग आपला तळाय बघा कांदा मस्तपैकी असा आपण टाकूया त्याच्यामध्ये हरभरा. मस्त अशी भाजी होती बरं का, ट्राय करून बघा. ह्यानी म्हणते आता रबरबीत कर, पण बघू सुकी असते बरं का सहसा जास्त, पण ह्यानी म्हणते आता म्हणल्यावर करावं थोडीशी. तर घेतलं बघा मी हरभरा बा म्हणजे हलवून. आता त्यामध्ये आपण तिखट टाकू, थोडं मीठ, कसं आहे बाहेर छोले पण म्हणते याला, पण छोले म्हणजे कसं की पांढरं मोठं वाटाणा असते तर, पण आपल्याला काय वाटतं ह्याचं वेगळंच नाव आहे गाई. छोले म्हणजे काय, छोले झालं बरं का, पण एक प्रकार ही देशी हरभरा असल्यामुळे ही वेगळंच घेतले बघा आपण टाकून. इसूर ते टाकलाय, मीठ टाकलंय, कढीपत्ता टाकलाय मस्तपैकी असा. आणि हो का ही मी बारीक केलं या, ह्याच्यामध्ये खोबरं नाही बरं का मित्रांनो, नाही मात्र खोबरं आहे ही आहे लस लसूण आलं थोडं, थोडी कोथिंबीर आणि शेंगदाणा भाजून मस्तपैकी असं वाटण केले बघा. आता ही भाजीलाच वापरणार आहे मी, सगळं घेते बघा टाकून मस्तपैकी असं आपलं मस्तपैकी असं मस्त झाले बघा तयारच. तुम्ही तर बघताय ठेवा एकदम सुकी उसळ तर एक नंबरच लागते बघा चपाती बरोबर. तर आपली झाली बघा अशी तयार. थोडं पाणी ओतूया शिजाय पुरतं आणि वाफलूया मस्तपैकी, म्हणजे आपलं झाली तयार हरभऱ्याची उसळ. तर घेऊया आपण ह्याला झाकून. बघा की किती मस्तपैकी असं दिसतंय या. शिजल्यावर तर एक नंबरच लागतं बरं का, कारण मी ह्याच्या अगोदर खाल्लं या, त्यामुळे मला माहीत आहे कसं आहे आणि कसं नाही. आणि महत्वाची आपली कोथिंबीर राहिली, तर ही कोथिंबीर घेऊया आपण इसकटून. कसं आहे सगळं बायासनीच करावं लागतंय ना, तर घेऊया आपण ही वापरायला. पण कसं आहे माहिती आहे का, तर कांदा तर चिरून द्या म्हणलं पण नाही दिला. मग मी काय म्हणलं, दिवागर नाही देऊ पण आपलं आपलंच काम चालू ठेवूया, कशाला त्यांच्या नादी लागत बसती या, त्यांच्या मनाने येईल तसं करू द्या. आता इथनं पुढं आपण सांगायचं नाही आणि बोलायचं नाही, कारण ती पण माझ्या पण बुद्धीला पटनासारखं आपणच तनातना करायचं आणि त्यांनी तसं नीट राहायचं नाही. त्यामुळं काय करेल ती करेल. आपली भाजी चपात्या बिपात्या बनवते, मी ताय खातो, आपली शेळ्या ती घेऊन जातो. आज पण पावसाचं वातावरण आहे, रात पहाटेपासून पाऊस आहे, पाव पहाटे पहाटे पडला थोडा चिरचिर. आता वा म्हणजे आबाळ आलंय मुलकाचं, कपडे ती धुयाची राहिले ते अजून देवपूजा ती केली. मग डायरेक्ट म्हणलं स्वयंपाकच करावं, आधी स्वयंपाक करावं म्हणलं आणि बाकीची परत बाहेरची काम बघावं, तिथनं परत आपल्याला हायतीच कामं. काय करायचं त्यांना सांगा, सांग का मी माणसांना नसावं, माणसांना सांगायच्या अगोदर काम करा, नाहीतर यांनी आपण सांगायचं म्हणून ह्यांनी करायचं, मग माणसाला पुढच्या पण वैताग येतो. मग शब्दाला शब्द लागते, तर जसं भांड्याला भांडं लागतं आणि भांडणं होते ते तसं मग आमचं पण चालू होतं. मग ते आता गपच बसते, काहीच बोलत नाही, काय करायचं ते करू दे.